नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. ब्लाऊज पीसला एकाच साईडला काठ होता, मग हाताला थोडा काठ ठेवून हा उरलेला काठ मी पॅचसाठी वापरणार आहे. कॅनव्हास पेपर मला सलग मिळाला नाही, त्याच्यामुळे दोन तुकडे मी असे घेतले आणि या काठाला दुमडून घेतलं. डबल कॅनव्हास पेपरमुळे हा पॅच जो आहे तो अगदी ताठ राहणार आहे. अशा प्रकारे मी काठ दुमडून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने कॅनव्हास पेपर बाहेर पडू नये म्हणून शिलाई देखील करून घेतली. यानंतर मध्ये एक टक्स देऊन मी त्याला पंचकोन आकारात वळवणार आहे. त्याआधी आपण गळपट्टी तयार करून घेऊयात. साधी सिंपल अशी ही गळ्याची डिझाईन आहे. नेहमीपेक्षा दीड इंच खोल असा पंचकोनी गळा मी कट करून घेतलेला आहे आणि तशाच आकारात मी ही गळपट्टी तयार करून घेत आहे. अस्तर जोडून घेतलं, त्यावर नेहमीप्रमाणे कॅनव्हास पेपर ठेवून मधोमध एक शिलाई करून घेणार आहे, जेणेकरून कॅनव्हास पेपर हलणार नाही आणि त्याला दुमडून घेणं सोपं होईल. आणि जी आपण एक शिलाई घातली त्याला दाब शिलाई दे देखील मी दिली नव्हती अस्तराला, तीसुद्धा इथे पूर्ण केली जाईल. जादाचा जो कापड आहे तो मी इथे कापून घेतलेला आहे आणि त्यानंतर साईडने इथे मी अस्तर दुमडून घेणार आहे. अशा प्रकारे परफेक्ट अशी गळपट्टी आपली तयार होणार आहे. साधा सिंपल पंचकोनी गळा आहे आणि या ब्लाऊजला मी लेसचा वापर करणार नाही आहे. कस्टमरची अशी डिमांड होती की ब्लाऊजला छोटीशी डिझाईन करा पण कुठेही लेसचा वापर करू नका. आणि या ब्लाऊज पीसला काठही कमी होता, त्यामुळे मी ही ब्लाऊज डिझाईन केलेली आहे. इथे शिलाई देऊन झालेली आहे. आता जादाचा जो भाग होता तो मी कापून घेतला आणि मधोमध मोठा नॉच देऊन घ्यायचा, म्हणजे गळपट्टी लावणं सोपं होतं. आता नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडायचं आहे. उलट साईडने हे अस्तर मी ठेवलेलं आहे आणि एका साईडने कमरेकडून शिलाई द्यायला सुरुवात करायची. शिलाई चारही बाजूंना व्यवस्थित द्यायची आणि असं जर डायरेक्ट शिलाई देता येत नसेल तर टाचण्या टोचून घ्यायच्या किंवा कच्ची शिलाई लांब टाके देऊन करून घ्यायची आणि मग अशा प्रकारे शिलाई देऊन घ्यायची. काही काही टेलर जो फॅब्रिक ग्लू मिळतो तो सुद्धा वापरतात, पण मी इथे टाचणी किंवा ग्लू यांचा वापर केलेला नाही आहे.
इथे शिलाई देताना व्यवस्थित ब्लाऊजवर असा हात फिरवून घ्यायचा, म्हणजे कुठेही चुरी पडण्याची शक्यता नसते. ही माझी शिलाई चारही बाजूने पूर्ण झालेली आहे. आता जादाचा जो कापड होता तो मी इथे कापून घेत आहे. कमी वेळेत आणि पटापट हो शिवून होणारी अशी ही ब्लाऊज डिझाईन आहे आणि ज्यांना लेस आवडत नाही त्यांच्यासाठी परफेक्ट अशी ही ब्लाऊज डिझाईन आहे. इथे माझा जादाचा भाग जो होता ब्लाऊज पीसचा तो कापून झालेला आहे. त्यानंतर याला मी मधोमध दुमडून घेतलं आणि गळ्याकडे आणि कमरेकडे दोन्ही ठिकाणी छोटे नॉच देऊन घेतले, म्हणजे याचा मध्यभाग आखणं सोपं होईल. आता पट्टी घ्यायची किंवा गळ्यातली टेप घ्यायची आणि सरळ रेषा आखून घ्यायची. अखंड पट्टी असेल तर व्यवस्थित रेषा आखता येते किंवा गळ्यातल्या टेपने आखली तरी चालेल. त्यानंतर मी ही गळपट्टी घेतली जी कॅनव्हास पेपरची केली होती ती, आणि नॉचवर नॉच ठेवला. आता मध्यरेषा काढलेली आहे ती बघायची, त्यावर मध्यरेषेवर मध्य रेषा या प्रकारे गळपट्टी ठेवून साईडने शिलाई करून घ्यायची. आणि हे जर जमत नसेल तर टाचण्या टोचून घ्यायच्या घ्यायच्या आणि नंतर ही शिलाई देऊन घ्यायची. मी इथे वापरली नाही टाचणी, डायरेक्ट शिलाई करून घेतली. हे बघा, कॉर्नर आलं की दाब उचलायचा, ब्लाऊज पीस फिरवायचा आणि परत दाब देऊन शिलाई सुरुवात करायची. यामुळे कॉर्नर अगदी व्यवस्थित येतात. आणि अशा प्रकारे ही शिलाई पूर्ण झालेली आहे माझी. दुसऱ्या साईडला चुरी आली नाही ना याची खात्री करून मग मधला जो जादाचा भाग आहे तो मी इथे कापून घेतला. सावकाश कापायचा. इथे मधोमध अस्तर जॉईन असतं, जोडलेलं असतं, तिथे जरा कापताना सावकाश कापायचं. हे कापून झाल्यानंतर नॉचेस द्यायचे. नेहमीच्या ब्लाऊज गळ्यापेक्षा हा दीड इंच एवढा खोल मी गळा पंचकोनी शिवलेला आहे. बघा, आता नेहमीप्रमाणे गळा उलटवून घ्यायचा, पण याला दाबशिलाई मी आता देणार नाही आहे, कारण तयार केलेला पॅच मला इथे लगेचच जोडून घ्यायचा आहे दाबशिलाई सोबतच.
त्यासाठी मी इथे गळ्याचा आकार ठीकठाक आला आहे की नाही याची खात्री केली. त्यानंतर हा काठ घेतला. हा बघा, अशा प्रकारे आपण सरळ देखील हा काठ इथे लावू शकतो आपल्या आवडीनुसार, पण मला पंचकोन पाहिजे होता. मग इथे मी छोटा अगदी त्याला टक्स देऊन घेत आहे मधोमध. आणि आता हा पॅच आपण ठेवून बघूयात, म्हणजे अंदाज येईल. हा बघा, बरोबर बसतोय. साईडने शिलाईसाठी कापड उरतं, काठ उरतो की नाही याची खात्री करायची. कधी कधी काय होतं, अगदी आपण छोटा काठ घेतो आणि कटोकट शिलाई करतो आणि उसवतात ते काठ किंवा पॅच. खात्री झाल्यावर मी परत एकदा टक्स शिवून घेतला, म्हणजे तो उसवणार नाही याची खात्री केली. आणि आता हा पॅच आपण इथे ब्लाऊजमध्ये ठेवणार आहोत. हा बघा, अशा प्रकारे दीड इंच एवढा लावायचा आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. आता याला मात्र मी डायरेक्ट शिलाई न देता इथे टाचणी टोचून घेणार आहे, कारण पॅच सारखा हलत होता. बघा, दाब शिलाई न दिल्यामुळे त्याला व्यवस्थित अगदी अस्तराचा भाग नीट करून आणि त्यानंतरच ह्या टाचण्या टोचून घ्यायच्या आहेत. आता मला सरळ बाजूने दाबशिलाई देता येत नाही, जमत नाही, माझी चुकते, चुऱ्या येतात, त्यामुळे मी याला पलटवून घेतलं आणि आता मी नेहमीप्रमाणे दाबशिलाई देणार आहे. हे बघा, आता तुम्ही म्हणाल यात दाबशिलाई देताना गळपट्टी पॅचमुळे दिसत नाही आहे, परंतु इथे हातांना तर जाणीव जाणीव होते की इथे गळपट्टी आहे, कारण जाड आहे कापड. त्यामुळे असा अशाच प्रकारे मी अंदाजे इथे गळपट्टी नीट करून, पॅच नीट करून सावकाश अगदी शिलाई देऊन घेत आहे. शिवताना लक्षात येतं जाड कापड आणि पातळ कापड. हे बघा, साईडने साईडने मी शिलाई दे देत गेली. आपण अशा प्रकारे शिलाई करू शकतो किंवा खडूने मार्किंग करून देखील शिलाई करू शकतो. ही एक शिलाई माझी देऊन झालेली आहे. आता परत एकदा याला शिलाई द्यायची आहे. टाचण्या पहिल्या मी काढून घेतल्या आणि पाव इंच मार्जिन सोडून पुन्हा एकदा अशी शिलाई करून घेणार आहे. इथे जर लेस लावलेली असती तरी ब्लाऊज छान दिसला असता. आपल्या आवडीनुसार आपण लावू शकतो लेस. आता पाव भाग इंच इथे सोडून मी शिलाई पुन्हा एकदा करून घेत आहे, म्हणजे पॅच कुठेही केव्हाही निखळणार नाही, उसवणार नाही. जरा शिलाई कडेला आलेली नव्हती तिथे मी इथे शिलाई परत एकदा देऊन घेत आहे. आता ही शिलाई माझी पूर्ण देऊन झालेली आहे आणि ही ब्लाऊज डिझाईन देखील माझी तयार झालेली आहे. आता नेहमीप्रमाणे याला दुमडून घ्यायचं आणि टक्स मार्किंग करून घ्यायचं आहे. छाती आणि कंबर घेर याच्यात जास्त अंतर होतं, त्याच्यामुळे हा टक्स बघा तिरकस येणार आहे. नखाने मार्किंग करून घ्यायचं आणि मग इथे खडूने मार्किंग करून घ्यायचं. साडेचार इंच इथे मी टक्स आखून घेतला. याला नेहमीप्रमाणे डबल शिलाई करून घेणार. याला उलटवून घेतलं, ही झाली डबल शिलाई. दुसराही टक्स मी अशाच प्रकारे शिवून घेणार. हे दोन्ही टक्स माझे शिवून झालेले आहेत आणि ब्लाऊज देखील शिवून झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.